हॅलो नमस्कार मंडळी. तर आज होतं रविवार आणि रविवार असला की सर्वांना चटपटीत खायची खूप इच्छा होते. तर आज मी ठरवलं होतं की मिसळपाव बनवूया. तर त्यासाठी मी इकडे कांदा, टोमॅटो आणि जे खोबरं आहे त्याला गॅसवर मी भाजून घेतले होते, कारण त्यात स्मोकी फ्लेवर येण्यासाठी मस्त असे ते भाजले गेले आणि त्यानंतर त्यांचे मी वाटण केले आणि इकडे अद्रक आणि लसूणची पेस्ट केली. वाटण तयार झाले, तेल टाकलं, त्यात कढीपत्ता, जिरे, मोहरी आणि त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट आणि जी मी कांदा लसूणची पेस्ट केलेली होती तीही मी यात टाकलेली. नंतरून मस्त ते तेलात फ्राय केलं आणि त्यात उकडलेले बटाटे टाकले आणि जी मटकी होती ती टाकली. मस्त मसाला वगैरे टाकून खानदेशचा मसाला टाकला, काळा मसाला आणि खडा मसालाही टाकला. त्यानंतरून गरम पाणी त्यात ॲड केले आणि मस्त भाजीला उकळ येण्यासाठी ठेवले आणि मीठ टाकले त्यानंतरून त्यात आणि मस्त भाजीला उकळ येईपर्यंत, तरी येईपर्यंत भाजीला उकळू दिले. आणि इकडे माझी जी मिसळ आहे ती रेडी झाली आणि ती मस्त मी प्लेटमध्ये सर्व केली. पाव, कांदा, कोथिंबीर आणि फरसाण. मग कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.